नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या भाग 1, प्रवास कल्याणी प्रतिभेचा ते अहिल्यामाता. प्रकरण 1, संस्कार अनुभवांचा टीपकागद. 27 मार्च 1767 हा दिवस अहिल्याबाईंच्या राजकीय वाटचालीचा टर्निंग पॉइंट ठरला. एकुलता एक मुलगा मालेरावाचे निधनामुळे होळकरांचे राज्य निर्वारस झाले. मुलाचे दिवसवार करण्याची वेळ त्यांच्यावर आली. राज्य चालवताना व्यक्तिगत दुःखात गुरफटणं चालणार नव्हतं. सर्व जनता, राजे, सरदार, कमावीसदार, मामलतदार साऱ्यांच्याच नजरात प्रश्नचिन्ह दिसत होते. आता राज्यकारभार कोण बघणार? वारसाचा प्रश्न अहिल्याबाई कसा सोडवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. या परिस्थितीचे बारकाईने अहिल्याबाई अवलोकन करीत होत्या. पेशव्यांकडून काय निरोप येतो याची त्या वाट पाहत होत्या. शेजारच्या राज्यातील राणोजी शिंदे यांच्या घरातील सगळे पुरुष एका मागोमाग एक पानिपतच्या युद्धात मृत्युमुखी पडले. एकटे महादजी तेवढे परत आले. ते दासीपुत्र होते. सर्व अधिकार तेच पाहत होते, तरी वारसाचा अधिकृत अधिकार पेशवे सरकारकडून त्यांना मिळाला नव्हता. मल्हाररावांच्या निधनानंतर पेशव्यांनी लिहिले होते, शिंदे यांची सरदारी मोडीस आली, पण मातब्बर मल्हाररावांचा सर्वांवर वचक होता. त्यामुळेच हिंदुस्थानात होळकरांशिवाय पेशवे एक पानही हलवू शकणार नाहीत याची जाणीव आणि खात्री अहिल्याबाईंना होती. परमेश्वराने सोपवलेली कामगिरी पार पाडण्याकरिता त्या नित्याच्या कारभाराला लागल्या, पण तेही सावधपणे. शोकाकुल अवस्थेतही अहिल्याबाईंनी दाखवलेला संयम हा तिचं धर्मशील अहिल्या असण्याचं द्योतक होतं. दया, क्षमा, शांती यांची आपल्याला तोंड ओळख करून देतो तो धर्म. खरेपणातले सामर्थ्य ओळखायला शिकवतो तो धर्म. आचार विचाराने समृद्ध करतो तो धर्म. निस्पृह प्रेमाची वाट दाखवतो तो धर्म. मानवतेला सर्वोच्च पदी ठेवतो तो धर्म. ही तत्वे स्वतःमध्ये रुजवतो तो शीलवान होतो. ही बाळगुटी अहिल्येस मिळाली माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाईंकडून. अहिल्येचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या छोट्याशा गावात झाला. तिचे वडील माणकोजी या गावचे पाटील होते. पाटील म्हणजे गावचा प्रमुख, त्यामुळे मानही मोठा, तशाच जबाबदाऱ्याही. गावातली कर वसुली, गावच्या पाहुण्यांची सरबराई करणे, सणासुदीला 12 बलुतेदारांना पोटाला देणं हे पाटलाचं काम.
ग्रामदैवताचा उत्पन्नाचा वाटा पाटील आणि कुलकर्णी यांच्यात विभागला जायचा. त्यामुळे देवळाची दैनंदिन देखभालही त्यांना पाहावी लागे. भिल्ल, रामोशी तटबंदी बाहेर असत. गावच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांच्या नायकांवर असायची. असे गावगाड्याचे व्यवहार बघत अहिल्या मोठी झाली. लोकाभिमुख होऊन गावचा कारभार पाहण्याची तालीम अहिल्येस माणकोजींकडून मिळाली. मुलगी असूनही त्यांनी तिला लिहाय वाचायला शिकवले. मराठी सोबतच संस्कृत आणि हिंदी भाषाही तिला येत होत्या. तिला मोडी लिपी अवगत होती. तलवार चालवणे, घोड्यावर बसणे, दांडपट्टा चालवणे, नेम धरणे, तीर मारणे, बचावात्मक पवित्रा घेणे यासारखे युद्ध कौशल्याचे प्रशिक्षणही तिचे सासरे मल्हारराव होळकरांनी दिले होते. अहिल्येच्या किंबहुना प्रत्येक स्त्रीच्याच जडणघडणीत माहेर आणि सासरच्या संस्कारांचा महत्त्वाचा वाटा असतो. समृद्ध जीवनाची वाटचाल धैर्य, साहस, भरभराट, प्रेम यांच्या साथीने करता येते, पण विनाशाला कारणीभूत ठरते दुर्बलता, संकुचितपणा आणि कमालीची असूया, द्वेष ह्या दोन्हींचा नीरक्षीर विवेक कुटुंब प्रमुखाला तसेच सर्वोच्च पदी विराजमान होणाऱ्या सत्ता प्रमुखाला करता यायला हवा. मालेरावांच्या मृत्यूनंतर तत्वज्ञानी राणी या सर्वोच्च सन्मानाची ओळख तिने स्वतःला कसे घडवले यातून आपल्याला होते. संकटे येत राहणार, धैर्याने संकटाशी दोन हात करायचे, त्यांच्यापासून पळ काढायचा नाही. आपली ध्येय धोरणे राबवताना सातत्य ठेवायचे. धरसोड वृत्ती इथे उपयोगाची नाही. पुढे जाण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवून अथक परिश्रमांची पराकाष्ठा करायची. खऱ्या आनंदाचा सोपान चढायचा असेल तर निस्पृहता अंगी बाळगायला हवी. असे नियम स्वतःला घालून घेत तिच्यात वास करणाऱ्या सर्वोत्तम अहिल्येचे तिने जगाला दर्शन घडवले. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.